Swami Samarth जय जय Swami Samarth, shree Swami Samarth जय जय Swami Samarth. अक्कलकोट स्वामी या चॅनलमध्ये मी वैशाली तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत असं मी स्वामींचरणी तुमच्यासाठी प्रार्थना करते आहे. आणि shree Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजपर्यंत कोणत्याही मंत्राचा लाभ झाला नसेल, कोणत्या शक्तीचा तुम्हाला फायदा झाला नसेल तर तुम्हाला आता काळजी करण्याची काहीच गरज नाही, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासाठी स्वामी समर्थांचा चमत्कारिक मंत्र घेऊन आलेलो आहोत. दत्तगुरु महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला या मंत्रातून मिळणार आहे. जेव्हा तुम्हाला सर्व बाजूनी निराशा मिळते तेव्हा मन नाराज होते आणि कोणतेही काम करण्याची इच्छा होत नाही. जर तुम्हीही या समस्येला सामोरे जात असाल तर तुम्ही योग्य व्हिडिओवरती आला आहात. हा मंत्र तुमचे नशीब कायमचे बदलून टाकेल. तर भक्तांनो, तुम्ही या हे खरे ऐकत आहात. वेळात वेळ काढून फक्त पंधरा मिनिटे हा मंत्र ऐका. विश्वास ठेवून एकदा हा मंत्र ऐकून तर बघा. हजारो लोकांचे नशीब या मंत्राने बदलले आहे आणि आता तुमची पाळी आहे. भक्तांनो, पैसा कमवण्यासाठी योग्य ऊर्जेची गरज आहे, फक्त कष्टाचीच गरज नाही. ती ऊर्जा मिळवण्यासाठी हा मंत्र तुम्हाला मदत करतो. बऱ्याच वेळा आपण बघतो काही लोक कमी मेहनत करून सुद्धा हजारो लाखो रुपये कमवतात, पण बरेच लोक असे आहेत जे रात्रंदिवस काबाड कष्ट करून सुद्धा त्यांच्या हातात पैसाच टिकत नाही. यात फक्त एकच फरक आहे, हा मंत्र तुमची ऊर्जा बदलतो, तुमच्या कष्टाला लवकरात लवकर फळ देतो, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करतो. स्वामी भक्तांनो, हा मंत्र हलक्यात घेऊ नका, कारण हा मंत्र दत्तावतारी स्वामी समर्थांचा आहे. जर मनात श्रद्धा ठेवून तुम्ही हा मंत्र ऐकाल तर तुम्ही स्वतःच पाहाल की तुमचे भाग्य कसे बदलले आहे. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत चाललेल्या आहेत. त्याशिवाय संकटे सुद्धा तुमची दूर झालेली आहेत. जर तुम्हालाही असेच चमत्कारिक अनुभव पाहायचे असतील, अनुभवायचे असतील तर तुम्हाला काही करायची गरज नाही. फक्त एक वेळ हा अद्भुत मंत्र अवश्य ऐका आणि मग आमच्या तुमच्यासोबत घडणारा चमत्कार आम्हाला सांगत जावा.
भक्तांनो, मंत्रातील हे शब्द फक्त शब्द नाहीत, तर श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे. नशीब समजा स्वामींच्या कृपेने हा मंत्र तुमच्या समोर आलेला आहे. भक्तांनो, आता फक्त प्रश्न असा आहे की हा मंत्र तुम्ही श्रद्धेने ऐकाल की इतर गोष्टीप्रमाणे फक्त दुर्लक्ष करीत ऐकाल? तर आता लाभ मिळवायचा की गमवायचा हे तुमच्याच हातात आहे. जर तुम्हाला खरोखरच खूप सारी संपत्ती, समृद्धी, आनंद मिळवायचा असेल तर हा मंत्र तुम्ही आवर्जून ऐकावा. जर विश्वास असेल तर होय स्वामी असे खाली स्पष्ट करा आणि तुमच्या मनातील इच्छा तुम्ही व्यक्त करू शकता. हा मंत्र खऱ्या मनाने ऐकून तर पहा. या मंत्राच्या शेवटी चमत्कार तुम्हाला जाणवेल. त्यामुळे हा मंत्र शेवटपर्यंत ऐका. आणि हा मंत्र आता आपण एकशे आठ वेळा म्हणायला सुरुवात करणार आहोत आणि एकशे आठ वेळा होईपर्यंत आपण हा मंत्र म्हणणार आहोत. खालीलप्रमाणे असा मंत्र आहे. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. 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 ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतये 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 नमः.
ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः.
ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपते नमः.
अशा प्रकारे हा आपला एकशे आठ वेळा मंत्र पूर्ण झालेला आहे. आणि आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.